चौऱ्याऐंशी म्हणजेच आठ फेब्रुवारी सोळाशे पासष्ट रोजी शिवाजी महाराजांनी नावारोहण केलं. तीच लक्षात राहत नाही, तारीख लक्षात राहते. त्यामुळे याच्यापुढे आपल्याला सगळ्या गोष्टी तारखेने लक्षात ठेवाव्या लागणार आहे. मालवण व त्याजवळील मालंड या बंदरातून आरमार आपलं निघालं, हे ते मालंडचं बंदर. मालवण ते बसरूर हे अंतर अंदाजे दोनशे मैल म्हणजे तीनशे वीस किलोमीटर इतकं आहे. पंच्याऐंशी छोटी जहाजं, तीन मोठी जहाजं आणि दोन हजार आरमारी लोक या मोहिमेत सोबत होते. चार हजार ते पाच हजार पायदळ थोड्या थोड्या संख्येने कानडी मुलखात जमा झालं होतं. कुणालाही शंका येऊ नये यासाठी. तसेच मालवण जवळ कोकणात दहा हजार स्वार आणि तितकंच पायदळ देखील होतं. वेळेप्रसंगी मदतीला येऊ शकतील असे. नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट मध्ये इंग्रजांनी पाठवलेल्या पत्रामध्ये ते म्हणतात की एखादं शस्त्रसज्ज दलबत जर आम्हाला दिलं, लक्षात घ्या, एखादं शस्त्रसज्ज दलबत जर आम्हाला दिलं तर आम्ही मराठ्यांच्या शंभर दलबतांचा आणि सर्व आरमाराचा धुव्वा उडवून टाकू. अशा परिस्थितीमध्ये ही इंग्रजांनी कधी सांगितले सोळाशे चौसष्ट ला सगळं आरमार उद्ध्वस्त करून टाकू शिवाजीचं जे काय ते. अशा परिस्थितीत शिवाजी महाराजांनी अत्यंत धोका पत्करून ही मोहीम आखलेली होती. महाराज येथे स्वतः गेलेले होते, परंतु महाराजांची शिस्त पूर्णतः तयारी केलेली होती, हेरांकडून माहिती काढलेली होती, त्याद्वारे महाराजांनी ही मोहीम पूर्ण केली. पोर्तुगीजांचे आरमार मालवणहून पुढे जातात. शिवाजी महाराज आपल्या आरमारासह निघाले. आपल्या बोटी कशा होत्या सर्वांना प्रश्न पडतो. हे मी प्रासंगिक दाखवलेत काही. ही तत्कालीन आंग्रेकालीन काही बोटी आहेत. ही त्यातली छोटी जहाज आहे, हे मोठं जहाज आहे, आंग्रेकालीन आहेत त्या. अशा प्रकारच्या जहाजा त्यावेळी असतील. आपल्याकडे काही मॉडेल नाही. माझ्याकडे काय केलं पाहिजे आरमारात आणि विदेशामध्ये काय केलं जातं याच्यासाठी वेगळं बोलता येईल. खूप लोकांनी छान ठेवले तो सगळ्या गोष्टी. खूप म्हणजे मला तर खूप जडती. हा तो नकाशा आहे. नकाशा स्पष्ट दिसतोय का सगळ्यांना मागं? नकाशा आणि भौगोलिक रचना ही इतिहासामध्ये खूप खूप मोठी आहे. भूगोलाचा जर विचार केला नाही तर आपण इथं बसून काहीही अभ्यास करू शकत नाही. बसरूरला काय असेल, बसरूरला मी तुम्हाला सांगितलं की समुद्र आहे तर तुम्ही खरं मानणार, बरोबर नाही? बसरूरला समुद्रच नाही.
तर त्याच्यासाठी आपण फील्डवर गेलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण मी सांगतोय त्यापेक्षा वेगवेगळे अभ्यास केला पाहिजे, वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास केला पाहिजे, भौगोलिक रचना काय आहे, गुगल मॅप्स ओपन केले पाहिजे. आता तरी साधने की गुगल मॅप्स वगैरे, त्यावेळी काय होती, पण महाराजांनी या सगळ्याचे मॅप्स काढलेले होते. कुठून किती वेळ लागणार आहे, कुठून जाण्याकरता ती वखार किती लांब आहे, लांब असेल तर घोडं तिथं पाहिजे, एक नाही दोन पाहिजे, या सगळ्यांचे अंदाज महाराजांनी केलेले होते आणि नंतर ही मोहीम काढलेली होती. मालवण दिसतं वरती, त्याच्या खाली वेंगुर्ला आहे, त्याच्या खाली गोवा आहे, त्याच्या खाली कारवार आहे, त्याच्या खाली अंकोला, गोकर्ण, मिरजान, कुंठा, होन्नावर, मुर्डेश्वर, भटकळ, गांगोळी आणि कुंदापूर. आणि त्या कुंदापूरच्या आतमध्ये आहे बसरूर. अशी सगळी बेटं लागतात, बंदरं लागतात. ही सगळी बंदरं पास करून शिवाजी महाराज तडक गांगोळीला गेले. खोल समुद्रामध्ये जाण्यासाठी शिवाजी महाराजांचा आरमार नव्हतं. खोल समुद्रामध्ये जाण्यासाठी दिशादर्शक लागतात. जहाज एकदा जमीन दिसायला लागली नाही तर ते जहाज वाऱ्याने भरकटत जातं आणि मग ते समजत नाही कुठे गेले. त्याच्यामुळं ते जमिनीच्या जवळ जवळ जवळूनच हे सगळं प्रवास करत करत ते गेलं. किमान चार ते पाच दिवस पुरेल इतकं पाणी, भोजन सामग्री गलबतांवर साठवून ठेवली होती त्याकरता, कारण.